अरे इकडं कुठे?
हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि ताईंनो, हा जो ब्लॉग तुम्हाला तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे तर तो 4-5 दिवसांचा मिळून तुम्हाला येत आहे. तर तुम्हाला माहिती आहे की मागं म्हणजे खूप गॅप पडलेले आहेत आपले, रेग्युलर ब्लॉग अपलोड होत नाही आहेत. पण मी खूप खरंच मनापासून खूप प्रयत्न करते की रोज व्हिडिओ अपलोड करायचा, पण माझ्याकडनं होतच नाही, कारण कामाचा लोडसुद्धा तेवढाच आहे. आत्ता आपलं हॉल आणि दोन्हीही बेडरूम याचं कलर काम पूर्ण झालेलं आहे. आता आपलं किचनचं कलर काम चालू झालेलं आहे आणि किचनचं एकदा कलर काम झालं की टोटली सगळ्या घरातलं कलर काम पूर्ण होणार आहे. आणि जे काही मग रेग्युलर रुटीन आहे तर रोजचे रोज आपले व्हिडिओ या चॅनलवर, आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. तर सध्या तरी बघा आता किचनचं कलर काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर मुलांची शाळासुद्धा आहे, मुलांचे डबे आले, त्यांचं सगळं आवरून देणं आलं, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझी खूप धावपळ होते. सकाळी सकाळी बघा माझी देवपूजा झालेली आहे आणि किचनमधलं जे काही साहित्य आहे, ग्रोसरी म्हणजे कांदे बटाटे बघा, जे काही तेला मिठाच्या चटण्याच्या भरण्या, हे सगळं निम्मं त्या गॅलरीमध्ये ठेवलेलं आहे, निम्मं इकडं. आणि इकडं ना मी जेवण सकाळी सकाळी तयार करून ठेवलेलं आहे. तर रोजचा माझा हाच म्हणजे दिनक्रम आहे. आता सध्याचं हे रुटीन आहे. सकाळी सकाळी लवकर जेवण बनवायचं आणि एका बाजूला बेडरूममध्ये नेऊन ठेवायचं, जेणेकरून त्यावर कुठंही धूळ उडू नये किंवा पुठ्ठीची जी घाण आहे, खर आहे ती उडू नये. आणि आम्ही काय करतो, गरम तर करून जेवण घेता येत नाही, मग तसंच थंड भाजीपोळी जी आहे ती आम्ही खातो. तर सध्या तरी हेच रुटीन चालू आहे. आता बघा ताईंनो, संध्याकाळ झालेली आहे आणि आपलं कलर काम आटपत आलेलं आहे. तर संपूर्ण किचनला बघा असा पिवळा कलर दिलेला आहे. तर ताईंनो झालं इथं काय की मला एकच जी भिंत होती की नाही, एकच भिंत पिवळी करायची होती, पण ते नंतर मग इकडे थोडा ती दे, तिकडे थोडा दे, मग ते विचित्र दिसायला लागलं, म्हणून संपूर्ण किचनला ना पिवळा कलर केलेला आहे. आणि पिवळा ह्यासाठी मी सिलेक्ट केलेला आहे की मी असं ऐकलं होतं की किचनमध्ये जो पिवळा कलर आहे किंवा लाल कलर किंवा पांढरा कलर शुभ मानला जातो. आता पांढरा कलर तर संपूर्ण घरालाच दिलेला आहे, वॉशेबल असा व्हाईट कलर दिलेला आहे, पण किचनमध्ये मॅनेज होणार नाही म्हणून मी पिवळा कलर चॉईस केला होता आणि वास्तुशास्त्राप्रमाणे पिवळा कलर हा किचनला दिलेला कधीही चांगला असतो. तर हे पेंटर लोक आहे त्यांच्याकडून आम्ही 2च दिवसामध्ये किचन तयार करून घ्यायचं ठरवलं होतं, कारण मला खूप त्रास होत होता. तर थोडाफार जो भांड्यांचा पसारा आहे तुम्हाला दिसत असेल पलीकडं मी गॅलरीमध्ये लावलेला होता. आता हा कलर एक 2 ते 3 तासामध्ये वाळेल. आणि सध्याचं वातावरण असं आहे ना ताईंनो की आमच्याकडे पाऊस चालू आहे, तर पाऊससुद्धा चालू होता, अधूनमधून सगळाच गोंधळ होत होता. गॅलरीमध्ये जे काही सामान ठेवलं होतं मी साहित्य घरातलं तर ते सुद्धा भिजत होतं. तर आजचा जो वार होता ना सोमवारचा वार होता आणि आमच्याकडे सोमवारी ना आठवडी बाजार भरतो. मग आठवडाभराच्या भाज्या ना आम्ही आणून ठेवतो. तर आईंनी बाजार आणून ठेवलेला होता, तर आम्ही दोघीसुद्धा भाज्या निवडायला बसलेलो होतो. आणि पेंटर लोक जे आहेत त्यांचं आज उशीरपर्यंत काम चालू होतं. तर सकाळी सकाळी पेंटर जे आहेत ना ते 9 वाजता येतात आणि मग रात्री उशिरा जातात 7 वाजता, 7 7:30 नंतर ते जात होते. आणि 7:30 नंतर मग माझं जे काही रुटीन आहे म्हणजे घरातलं क्लिनिंग असू दे, कलर वगैरे कुठं सांडलेला असेल घाण सगळे झाडून झटकून लोटून काढायचं आणि लादी बिदी पुसायचं, हे माझं रुटीन चालू होतं. आठवडाभराच्या भाज्या एकदा नीट करून फ्रीजमध्ये ठेवल्या की मग रोज काय करावं हा प्रश्न पडत नाही आणि भाजी लगेच फ्रीजमधनं काढली धुतली की लगेचच फोडणीला घालता येते. म्हणून दोघींचंही आमचं भाज्या निवडायचं काम चालू होतं. मालिका चालली होती, मालिका लागल्या होत्या आणि मालिका पाहत पाहत आम्ही दोघीसुद्धा भाज्या निवडत होतो. आता ताईंनो तुम्हाला थोडक्यात कलर कामचं सांगते. काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल. तर चालू घरामध्ये कलर काम करणं तर खरंच खूप अवघड आहे, कारण आपल्या ज्या वस्तू आहेत घरातल्या मोठमोठ्या जड वस्तू त्या इकडं तिकडं सरकवाव्या लागतात, व्यवस्थित सगळीकडून घराला कलर करावा लागतो, कारण आपण शेवटी पैसा खर्च करणार असतो. आता तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगते. आपण ज्याप्रमाणे मेकअप करतो, सर्वात आधी आपण काय करतो, स्किन छान मॉइश्चराईज करतो. मॉइश्चराईज केल्यानंतर आपले जे स्किनवर डाग आहेत तर त्यासाठी मेकअप प्लेन बसण्यासाठी आपण काय करतो, प्रायमर वगैरे लावतो, बेस तयार करतो आणि मग त्यावर आपण रंगरंगोटी म्हणजे मेकअप करतो. तर ती कशी कला आहे तसंच हे सुद्धा काम म्हणजे कलेसारखंच आहे. कलर कामसुद्धा तेवढंच अवघड आहे. तर काय आता आमच्या ज्या भिंती आहेत ना त्या भिंतीची जी लेवल आहे ना ती खालीवर होती सगळी. मग ती लोकं काय करत होती, सगळी भिंत आधी संपूर्ण जुना जो कलर आहे तो आधी खरडून काढायचा. तो खरडून काढल्यानंतर जर कुठे पाण्याचा तेटा येत असेल किंवा पाणी लिकेज होत असेल एखाद्या भिंतीमध्ये तर तिथं डॉक्टर फिक्सिट केमिकल लावलं जायचं. त्या केमिकलचे 2 हात मारले जायचे, नंतर ते वाळू द्यायचं. ते वाळल्यानंतर मग त्यामध्ये पुठ्ठी भरायला सुरुवात करायची. जी पुठ्ठी असते एकदम म्हणजे असे व्हाईट सिमेंट असतं ना तसं असतं, तर त्याचे दोन हात मारले जातात. मग ती पुठ्ठी वाळल्यानंतर मग ती घासली जाते, घासून एकसारखी भिंत लेवल केली जाते आणि मग त्यानंतर त्यावर प्रायमर मारलं जातं आणि मग प्रायमर मारल्यानंतर मग त्यावर कलरचे 2-3 हात येतात, तेव्हा कुठं ती भिंत आपली छान दिसायला लागते, घर छान दिसायला लागतं. तर आपण म्हणतो ना, कलर काम करणं इतकं सोपं नाही आहे.
अरे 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 cat, C for cat.
अरे हो की तुरतुरच पळतंय ते.
ते मांजरानं घेतलं तसंच त्या चपातीला.
अरे इकडं कुठे
अरे इकडं तरी आमच्या जवळ.
जाऊ दे त्याला, जायचं असलं तर बाहेर.
हा, जा नाहीतरी जा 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 बाहेर चल आमच्या घराच्या बाहेर जा.
बघ तुला म्हणतंय ते म्याव म्याव खायला दे म्हणतंय.
हा बाबा चपाती टाक ना मांजराला.
ते काय आमच्या ते कुठं मला गावाला.
आम्हाला सांगतोय चपाती.
जाऊ दे, तिथं घाणीत ठेवती
हे घे. हा
तुकडे करून. थांब येतो म्हणा आम्ही खेळून, तिला म्हणा है ना.
चल खा खा.
बघ खाती ती चपाती. बस इथंच आशू, आणि तिला दे, तिला जायचं असलं ते जाईल.
उठ.
एवढी नाही द्यायची बाबू, एवढी पोट नाहीये तिचं, 4 दिवसाचं खायला घालतोस का? ठेव, थोडीशीच खाईल ती.
कोटी ना कोटी.
ते बघ.
त्याला चारलं की किती आलं.
तर ताईंनो संध्याकाळची वेळ झालेली होती आणि छोटंसं मांजर घरात आलं होतं, त्याच्यामुळं त्याच्याबरोबर खेळणं चालूच होतं. पण दिवसभर कामाचा लोडही असतो, थोडंसं बाहेर फिरायला आलं की तेवढंच फ्रेशसुद्धा वाटतं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकता येतात, वेगवेगळी फुलं दिसतात, झाडं दिसतात, लहान लहान मुलं खेळत असतात. तर जवळच आमच्याजवळ म्हणजे सरकारी कॉलनी आहे, पाटबंधारे खात्याचं ऑफिस आहे, भरपूर असं मोठं पटांगण आहे, मुलं सायकल चालवतात. तर देवालासुद्धा मी घेऊन आलेले होते. तर तुम्हाला कलरचं काम यासाठी सांगितलं, जर तुम्ही कलर काम काढलं तर ते किती अवघड आहे आणि काय काय कसं कसं मॅनेज करावं लागेल याचा तुम्हाला अंदाज येईल, यासाठी मी तुम्हाला कलरचं सगळं सांगितलेलं होतं. आता हा जो व्हिडिओ होता ना त्याच्या आधीचा व्हिडिओ म्हणजे ही व्हिडिओ क्लिप आहे. फक्त या टायमिंगला ना बघा सगळीकडे तुम्हाला किचन संपूर्ण व्हाईट दिसत असेल, तर ना पुट्टी भरून ठेवलेली होती. पुट्टी भरून ठेवल्यानंतर ही पुट्टी वाळायला ना जवळजवळ एक रात्र तरी लागतेच, कारण साधारण बघा आता वातावरण ना आमच्याकडे पाऊस चालू होता, त्यामुळं ना पुठ्ठी वाळायला वेळ लागत होता. आता दुसऱ्या दिवशी येऊन हे जे पेंटर आहेत तर ते फायनली कलर देणार आहेत घराला. आता ही पुट्टी भरून झाल्यानंतर सगळं पेंटर निघून गेलेले आहेत घरी आणि मग ते घरी गेल्यानंतर मग माझी सुरुवात होते माझ्या रुटीनला. तर जे काही दरवाजाला कलर द्यायचे होते, म्हणजे दरवाजे बसवलेले आहेत गॅलरीला, तर त्याला ना कलर द्यायचा होता, तर त्यामुळं ना कड्या काढल्या होत्या. तर त्या दरवाजाच्या कड्या आता निघालेल्याच आहेत. तर मग मी काय केलं, निरमा पावडर जी आहे, म्हणजे आपली कुठलीही पावडर कपडे धुवायची, त्याच्यातनं मी भिजत घातलेल्या होत्या आणि त्या स्वच्छ धुवून परत पुन्हा दाराला बसवायच्या होत्या. तर कशाच्या ना कशाच्या निमित्तानं कशाची ना कशाची तरी स्वच्छता होत असते. मग म्हटलं चला ह्या कड्या काढलेल्या आहेत, ह्यासुद्धा चकचकीत आपण स्वच्छ धुवून घेऊया. जसं आपण नळ धुतो टॉयलेट बाथरूममधले, तसंच दरवाजांच्या कड्यासुद्धा स्वच्छ केल्या. खिडक्यांवरनं जरा हात फिरवले ना तर घराला जरा लखलखाकी येते आणि कलर तर केलेला आहे तर मग सगळ्याच वस्तू छान अशा नवीन नवीन दिसायला लागतील आणि भारी वाटेल घर. म्हणून मग कडीसुद्धा छान अशी मी भांड्याच्या साबणानं घासून घेतलेली आहे. आता ही कडी स्वच्छ धुवून पुसून घेते आणि दरवाजाला लगेचच फिटिंग करून घेते. फिटिंग करणं खूप सोपं होतं, जास्त काही अवघड नव्हतं. म्हणूनच मी दाराच्या प्रत्येक कड्या काढल्या आणि प्रत्येक कडीना घासून पुसून स्वच्छ धुवून काढलेली आहे. आता दिवाळीला ना मला कशाचंच म्हणजे टेन्शन नाही आहे. साफसफाई तर आपली सगळी झालेली आहे, फक्त खिडक्या ज्या आहेत त्या पुसायच्या आहेत आणि दरवाजे जे आहेत बाहेरनं ते घासून पुसून काढायचे आहेत. तर ते आपण दर अमावस्येला पौर्णिमेला करतच असतो. किचनमध्ये आलेले आहे, कडी घासून फिट करून बसवलेली आहे आणि किचनमध्ये जो काही पसारा आहे तर तो आवरायला मी आलेली आहे. फिरून आल्यानंतर ना जरा मूड फ्रेश असतो तर कामंसुद्धा पटापट होतात. त्यानंतर संपूर्ण किचन कट्टा जो आहे तो क्लीन करून घेतला होता. आल्या आल्याच लोटून झाडून काढलेलं होतं. फक्त मातीची जी काही खर आहे किंवा धूळ आहे तर ते पुसून घ्यायचं राहिलं होतं. तर जेव्हा कधी घरामध्ये भरपूर अशी घाण असेल ना तेव्हा आपलं मन असं अस्वस्थ होतं. कधी एकदा हे काम आटपतंय आणि कधी घरामध्ये स्वच्छता होते असं वाटतं. आमच्या घरात तर सगळ्यांना तसंच. मुलांच्या पप्पांना तर अजिबात घाण आवडत नाही, त्यामुळं ते कामावून येईपर्यंत ना मी हे सगळं आवरून आटपून ठेवलेलं असायचं. बेडरूममध्ये सुद्धा त्यांचं कलर काम चालू होतं ना तर मग अजिबात घाण ठेवत नव्हते. दररोज लोटायचं, दररोज पुसायचं, हे काम तर आमचं कंटिन्यू म्हणजे माझं तरी चालू होतं, रोजचं माझं हे रुटीन ठरलेलं होतं. त्यामुळे वेगळं असं काही तुमच्याबरोबर ताईंनो शेअर करता येत नव्हतं, रेसिपीज शेअर करता येत नव्हत्या. पण आता इथून पुढे व्लॉग आपले जे आहेत ते रेग्युलर येतील आणि छान छान वेगवेगळं काही काही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आत्ताच्या सिच्युएशनला फक्त ताईंनो मला तुम्ही सांभाळून घ्या. तुमच्या कमेंट कधी कधी मी एखाद्या दिवशी व्लॉग अपलोड केला नाही तर तुमच्या कमेंटसुद्धा मिस करते. तर आणि वाटसुद्धा बघत असता तुम्ही. आपले एक व्ह्युअर्स आहे तर त्यांसुद्धा कमेंट करतात की ताई आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतो. ही कमेंट वाचूनच मला इतकं भारी वाटतं ना आणि म्हणजे प्रोत्साहन मिळतं थोडक्यात मला की हां नाही आजसुद्धा व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे, कोणीतरी आपल्या व्हिडिओची वाट बघतंय, इतकं भारी वाटतं ना. म्हणूनच मी आता छान छान ब्लॉग इथून पुढे घेऊन येणार आहे. सध्या कामाचा लोड असेल ना तर मग विषय सुचत नाही, कारण क्लिनिंग म्हटलं की मग क्लिनिंगचाच ब्लॉग टाकावा लागतो.
छान छान रेसिपीज, मग वस्तू खरेदी काही जर केल्या असतील, करणारच आहे आता मी घरामध्ये, तर त्याचेसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेन की मी ऑनलाईनसुद्धा बऱ्याच अशा गोष्टी मागवलेल्या आहेत. आता एका ताईंनी सांगितलेलं आहे की आपल्या फर्निचरची माहिती विचारलेली आहे त्यांनी, तर मला थोडासा मोकळा वेळ मिळाला ना की टेप घेईन आणि टेपने मोजून व्यवस्थित मी तुम्हाला ते किती फुटाचं आहे फर्निचर आणि किती बजेटपर्यंत मिळालेलं आहे हे सगळं सांगणार आहे. थोडासा मोकळा वेळ मला फक्त मिळू द्यात ताईंनो. तर अचानक बघा आमच्या नणंदबाई आलेल्या होत्या संध्याकाळी आणि सकाळपासून एवढं काम झालं होतं की माझ्यातनं म्हणजे आता काही स्वयंपाक मी करेन असं मला वाटतच नव्हतं. तर आहोंनी आम्हाला हॉटेलमध्ये नेलेलं होतं. सगळे आम्ही आज संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवायला गेलेलो होतो. हॉटेलमध्ये जेवून येता येताना एक असं आईस्क्रीम घर लागतं. आता आईस्क्रीम घर मी ह्यासाठी म्हणते की त्याला आपण आईस्क्रीम पार्लर म्हणूच शकत नाही. तिथं फक्त घरगुती कुल्फी मिळते, जी की ना कुठल्या म्हणजे इसेन्स वगैरे घातलं नाही जात त्यामध्ये, फक्त प्युअर फळांच्या गरापासून कुल्फी तयार केली जाते. तर त्या कुल्फ्या आम्ही खायला इथं थांबलो होतो. हे टायमिंग होतं रात्रीचं 11:30, 11:30 तरी वाजले असतील, 10:45 11:30चं हे टायमिंग. आणि ना जेवण तर काही गेलं नाही, काम करूनच मी भरपूर थकलेले होते. आणि ना इकडे पुस्तकांचा सुद्धा संच ठेवलेला होता. इतकी छान छान ताईंनो पुस्तकं होती ना तिथं, पण कामाच्या व्यापात काय वाचायला मिळणार नाही हे मला माहिती होतं. मी फक्त बघूनच समाधान मानलं. कुल्फीची चव मात्र एक नंबर होती, कारण प्युअर फक्त ते काय करतात, फळं मागवतात, फळांचा गर काढतात आणि त्यातच कुल्फी तयार करतात. इथली फक्त कुल्फी मला आवडते. जर तुम्ही कुठं इथलं असाल सातारी वाई भागातलं, तर किसनवीर कॉलेजच्या जवळ डोंगरे आहेत, तर डोंगरे कुल्फी म्हणून फेमस आहे, तर त्यांच्यातली कुल्फी एक नंबर असते ताईंनो. सीताफळ कुल्फी मला खूप आवडते. तर भरपूर असा पुस्तकांचा संचसुद्धा त्यांनी ठेवला होता. जवळच किसनवीर कॉलेज आहे, तर कॉलेजमधले जे काही पुस्तकं आहेत की ज्यांना म्हणजे पुस्तकांची आवड आहे ते बघू शकतील, वाचू शकतील आणि हे सगळं फ्रीमध्ये होतं. त्यामुळे मी वेगवेगळे पुस्तकं पाहत होते, पण घ्यायची मात्र काही माझ्याकडे हिंमत होत नव्हती, कारण थोड्याच दिवसावर नवरात्र आली आहे आणि नवरात्रीची सुद्धा बायकांना भरपूर कामं असतात. तर वेळ मिळाला तर मी नक्कीच वाचते आणि कुठली कुठली पुस्तकं बायकांनी वाचलीच पाहिजे तर त्याचीसुद्धा मला नावं माहिती आहे, नक्की मी तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेन. तर आजचा व्हिडिओचा शेवट मात्र मी इथंच करते. परत पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.